तर आमच्या एका व्ह्यूवरनी मला विचारलं होतं की तुमचे आलूचे पराठे फुटत नाहीत का? लाईव्हवरती मी दाखवत होते, तर वहिनीच आहेत आमच्या त्या, तर त्या म्हणत होत्या की मी जेव्हा केव्हा बनवते तेव्हा माझे आलूचे पराठे फुटतात किंवा तुटतात. काही गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवण्यासारख्या आहेत आलूचे पराठे बनवताना. खूप जणांना खूप सोपे वाटतात पण एवढे सोपेही नाही आहेत आणि खूप जणांना अवघड वाटत असतील तर एवढे अवघडही नाही आहेत बनवायला, फक्त थोडीशी काळजी घ्यावी लागते. ती काळजी काय घ्यायची ते मी सांगत आहे या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे लसूण, हिरवी मिरची आणि जिरे यांची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. खलबत्त्यामध्ये वाटून घेतलेलं आहे नेहमीप्रमाणे मी वाटण. आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा आणि लसूण मिरचीची पेस्ट तुम्ही तुमच्या याच्यानुसार, तुम्ही तुमच्या सवयीनुसार कमी जास्त करू शकता. तुम्हाला जेवढं तिखट किंवा थोडंसं कमी तिखट पाहिजे असेल तर मिरच्यांचं प्रमाण तुम्ही कमी करू शकता. त्यानंतर मी इथे एका मोठ्या परातीमध्ये पीठ घेत आहे, जेवढे पराठे बनवायचे तेवढे, आणि आलू मी अगोदरच उकडून ठेवलेले आहेत. तर पिठाला थोडंसं मी जास्त मीठ घेतलेलं आहे, कारण काय तर थोडीशी पराठ्यांची चव चांगली येते त्यामुळे. आणि आता कणिक भिजवताना थोडीशी काळजी घ्यायची आहे आणि मीठ थोडंसं जास्त मी का बरं म्हणते, कारण की थोडंसं जास्त मीठ असेल उंड्यामध्ये तर आपले पराठे जे आहेत ते फुटत नाहीत. पुरणाची पोळी करताना सुद्धा थोडंसं उंड्यामध्ये जास्त मीठ घेतात, कारण काय पुरणाची पोळीसुद्धा फुटत नाही. तर तसंच इथेही करायचं आहे, थोडंसं जास्त मीठ टाकून उंडा चुरायचा आहे, छान मऊसूत उंडा चुरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे उकडलेले आलू घेतलेले आहेत मी, त्यामध्ये कांदा टाकलेला आहे आणि आपण जी बारीक केलेली लसूण मिरचीची पेस्ट होती ती टाकायची आहे. आता हे जे बाऊल आहे हा थोडासा छोटा होत होता म्हणून नंतर मी दुसऱ्या बाऊलमध्ये ट्रान्सफर केलं हे सर्व मिश्रण. आता हे सर्व जे आहे आपल्याला मिक्स करायचं आहे, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ टाकून चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे सर्व मिश्रण जे आहे ते एकजीव करून घ्यायचं आहे, एकत्र करायचं आहे. हा बघा, हा आमचा <laughs> श्रवण होता मध्ये मध्ये टाकायला, मी टाकतो म्हणत होता. काहीही काम करत असले की मुलं मध्ये मध्ये येतात आणि मी करतो म्हणतात. किचनमध्ये तर स्पेशली त्यांची ही फेवरेट जागा असते. सध्या त्यांना काही काम नसतात ना, म्हणून ते मध्ये मध्ये करतात काम करायचं आहे म्हणून. तर हे सर्व मिश्रण छान एकजीव करायचं आहे आणि पूर्ण एकत्र केल्यानंतर आपण जी कणिक चुरलेली आहे ते त्या कणकीचा थोडासा गोळा घ्यायचा आहे आणि ती बा छोटीशी पोळी त्याची लाटून घ्यायची आहे, नैवेद्यासारखी एकदम छोटीशी लाटून घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हे मिश्रण भरायचं आहे. जेवढा तुम्ही पोळीचा गोळा घेताय ना तेवढंच हे मिश्रणसुद्धा घ्यायचं आहे. पुरणपोळी करताना सुद्धा सेम गोष्ट लक्षात ठेवायची, जर फुटत तुटत असेल तर जेवढा तुम्ही उंड्याचा गोळा घेत आहात तेवढंच मिश्रणसुद्धा घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये व्यवस्थित भरायचं आहे आणि त्याचं तोंड जे आहे ते व्यवस्थित बंद करायचं आहे, व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. त्यानंतर ते छान हलक्या हाताने लाटायचं आहे, एकदम असं जोर देऊन नाही लाटायचं. चपातीला आपण थोडासा जोर दिला तरी पटपट लाटायचं असल्यावर थोडंसं जोर देऊन लाटतो तरी होऊन जाते, पण पराठे किंवा पुरणपोळी बनवताना जोर कमी द्यायचा, हलक्या हाताने लाटून घ्यायची व्यवस्थित, एकदम व्यवस्थित होतात. बघू शकता खूप छान झालेला आहे. आणि भाजताना सुद्धा थोडीशी व्यवस्थित भाजायची आहे, चांगले भाजू द्यायचे आहेत, घाई करायची नाही भाजताना. आणि त्याला तेल किंवा तूप किंवा बटर लावून छानपैकी भाजून घ्यायचं आहे. आता हे पराठे तुम्ही एखाद्या भाजीसोबत, एखाद्या चटणीसोबत किंवा दह्यासोबत किंवा ताकासोबत सुद्धा खाऊ शकता. इथे मी लेबन घेतलेला आहे, त्या लेबनसोबत मी हे पराठे खाणार आहे. तर गरमागरम दिसायलाच किती छान दिसतात बघा, फुटत नाहीत, तुटत नाहीत, काहीही होत नाहीत. फक्त छोट्या छोट्या ज्या टिप्स आहेत त्या पाळाव्या लागतात आणि बस एवढे छान होतात खायला. तर एकदा नक्की बनवा आणि खा.